पालघर जिल्हा झाला तेव्हापासून पालघर जिल्ह्यात आरोग्य विभाग, शिक्षण विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे तीन तेरा झालेले पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील अनेक व्यवस्था अद्यापही सलाईनवरच आहेत असे म्हणायला हरकत नाही. आज आपण पाहत आहोत पालघर जिल्ह्यातील सोमटे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात दोन डझन इतक्या भंगार अवस्थेत असलेल्या रुग्णवाहिका. एकीकडे गोरगरीब आदिवासी परिसरात रुग्णांना उपचारासाठी वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध होत नसल्याने डोलीने किंवा खांद्यावर उचलून काही किलोमीटर पायपीट करत रुग्णांना नेत असतानाच्या घटना अनेक वेळा समोर आल्या आहेत. त्यातच मृत्यू झाल्यानंतरही अनेक वेळा शववाहिनी उपलब्ध होत नसल्याने डोलीने आणण्यात आल्याचे अनेक वेळा समोर आले आहे. वेळेवर रुग्णवाहिका मिळत नसल्याने अनेक रुग्णांना आपले प्राण गमवावे लागल्याच्या घटना समोर आल्या आहेत. रुग्णवाहिकेच्या कमतरता आणि वेळेवर होत नसलेली उपलब्धता यामुळे रुग्णांसाठी डोकेदुखी ठरली आहे. तर दुसरीकडे मात्र अनेक रुग्णवाहिका जिल्ह्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपजिल्हा रुग्णालयात किरकोळ दुरुस्ती अभावी दुर्लक्ष करून गाड्या बंद अवस्थेत भंगारात सडून पडल्या आहेत. ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. यामुळे एकीकडे रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय हे आता बंद अवस्थेत असलेल्या रुग्णवाहिकेचे भंगाराचे पार्किंगचे गोदाम बनून राहिले आहेत. रुग्णवाहिकेसाठी सरकारचा करोडो रुपयांचा झालेला खर्च हा पाण्यात गेलेला नसून भंगारात गेलेला आहे. यामुळे याची आता पुढे कशी विल्हेवाट लावणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे पालघर जिल्ह्यातील पालघर येथील सोमटे प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ. आपण पाहू शकता माझ्या मागे ही ॲम्ब्युलन्स, जवळपास दोन डझनहून अधिक ॲम्ब्युलन्स आहेत ज्या बंद स्थितीत आहेत. खरं म्हणजे एकीकडे रुग्णांना रुग्णालयामध्ये ॲम्ब्युलन्स मिळत नाही आणि त्याच्यामुळे अनेक वेळा रुग्णांना आपल्याला वेळेवर उपचार मिळत नसल्याने जीवास मुकावे लागते. मात्र इथे आपण पाहतोय राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत असलेल्या या सर्व I P H S प्राथमिक आरोग्य केंद्र हे जे ॲम्ब्युलन्स आहेत, तर कुठे वेगवेगळ्या म्हणजे ॲम्ब्युलन्स आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. जवळपास दोन डझनहून अधिक या ॲम्ब्युलन्स आहेत या ठिकाणी भंगारमध्ये येऊन पडलेले आहेत. कदाचित छोट्या मोठ्या काही किरकोळ मेंटेनन्स असल्या कारणाने या गाड्या बंद पडल्या असतील आणि त्या अशाच सडून पडून राहिलेल्या आहेत. या सर्व तसं पाहिलं तर टाटा सुमो कंपनीच्या जास्त दिसत आहेत. मात्र यामुळे आपण आरोग्याची दुरावस्था किती झालेली आहे हे आपण पाहू शकता. या ठिकाणी आरोग्य विभागाचं किती मोठं या ठिकाणी दुरावस्था आहे. या ॲम्ब्युलन्स आता सडून जवळपास बंद झालेल्या आहेत.